आणि इथे आपला हर्षद मित्र. हर्षद, घेतलीस ना सुरमई?
हा, घेतली. 10 किलोचे, 10 किलो.
ताजी 10 किलोची. बापरे, एकदम भारी. ऑर्डर करताय तर शुक्रवार, शनिवार, रविवारसाठी आहे बघा.
बाई बघ कसली जिवंत आहे एकदम, काट्यांशी रक्त येते त्याची.
हा, जिवंत आहे नाही? नमस्कार उमा मॅडम, बुधवारसाठी क्लाउड किचनसाठी शॉपिंग काय?
हॅलो.
हा
बुधवारसाठी शॉपिंग, आपल्या घरासाठी शॉपिंग, एकत्र डीमार्ट शॉपिंग.
हा, तर माहिती आहे ना तुम्हाला मंडळी, आपला क्लाउड किचन सुरू असतो बुधवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी. त्यासाठी लागणारा आणि घरच्यासाठी लागणारा सामान घेण्यासाठी आपण डीमार्टमध्ये आलो होतो. आणि बघा भरपूर शॉपिंग केली. बासमती चावल तुम्ही बिर्याणी मागवताय ना त्यासाठी, आणि हे सर्व तेल, सनरिच ऑइल आणि अनायासाठी खाऊ, भरपूर काही घेऊन चाललोय. आता दुसरा कुठे जायचं आहे आपल्याला?
भाजी भाजी आणायला.
भाजीची पण ऑर्डर आहे आपल्याला.
भाजीची नाही, भाजीमध्ये टोमॅटो, कांदा, मिरची, अद्रक, लसूण टाकत नाही आपण, ते कुठून घेऊन यायचं?
हा, बिर्याणीमध्ये आपण टाकतो ना टमाटो, कांदा, ते आणण्यासाठी. तर असं बोल ना, कांदा बटाटे आणण्यासाठी.
कांदा बटाटे आणायला.
बिर्याणीची ऑर्डर भरपूर करताय ना. 5 किलो चावल घेऊन चाललोय बघा.
हो, तोच भरलं काय?
प्रॉन्स बिर्याणी. आता हे सर्व घेऊन आपल्याला तिसऱ्या माल्यावरती पण चढवायचं आहे.
हो.
बापरे, डाएट सुरू केलं वाटतं मुसली.
कोणी ते इन्स्टंट ब्रेकफास्ट आहे तुझ्यासाठी.
डीमार्टमधनं आलो घरी, सर्व टमाटोर भाजी बिजी वगैरे घेऊन. आणि अनायाला बघा काय आणलंय.
या ना, हे बघ.
अनाया तुला खाऊ.
सगळ्या माझ्या फेवरेट थिंग्स. माझ्या फेवरेट प्रिंगल्स.
हा, आणि आम्हाला बघा काय दिलंय, पुरणपोळी आणि भाजी, आमटी आमटी.
आणि आमची बोलतात एकदम सुंदर सुंदर आमची.
हा, समोरच आमच्या इकडे पूजा होती, त्यांनी दिली बघा. तर या पुरणपोळी खायला. चला, भाजी घेण्यासाठी गेलेलो आपण, पण पार्किंग नाही भेटली आपल्याला, म्हणून काय व्हिडिओ काढता नाही आलं. पण सकाळी सकाळी बघताय तुम्ही, आलोय आपण मच्छी मार्केटला मासली घेण्यासाठी. आयुष्यात काय आहे मासली? बोंबील. बोंबील एकदम फ्रेश आहे. हो, बांगडे, तारली, सुरमई, जिताडा, रावस, हलवा, सर्व प्रकारचे मासे आहेत बघा. हा हो, कोलंबी बिर्याणी आहे आम्हाला, साफ करून दे, काला धागाव काढून दे.
साफ करायचे रे बाहेर एक कोलबी मस्त आहे,
हा, जिवंतच आहे ना?
जिवंतच आहे.
हा, ही बघा कशी कोलंबी वापरतो आपण बिर्याणीमध्ये, जिवंत एकदम. आज दोघींजवळ टाइम आहे म्हणून दोघी पण बसल्यात बघा कोलंबी साफ करायला. हा, आणि काला धागा काढताना दिसतात बघा. सगळेच कोलबी नसतंय नाही, काही कोलबी नसतंय बघा, काला धागा. आणि आलोय मामाकडे. मामा बरं ना? हा, सुरमई बघा कसली मोठी आहे त्यांच्याकडे. किती किलोची आहे?
12-13 किलो.
12-13 किलोची सुरमई आहे बघा. मार्केटमधनं आलोय आपण. काय अश्विनी आहे?
कोलंबी बिर्याणी.
हा, कोळंबी बिर्याणी, जी आपण ताजी ताजी काळे धागे काढून कोळंबी आणली ना, त्याचीच कोळंबी बिर्याणी बनवते बघा. आणि हे काय, चिकन बिर्याणीला दम दिलास? हा, चिकन बिर्याणीला दम दिला, पण कोळंबी बिर्याणी बघा, टेम्पटिंग एकदम.
वा. आणि उमा इकडे मासलीला मॅरिनेट करते बघा. आज सुरमई छोटी भेटली आपल्याला म्हणून तुकडी छोटी आहे बघा. पण पापलेट आणि सुरमई एकदम फ्रेश. तवा फ्राय. उमा बघा भस्म काय बोलतात त्याला?
अरे तवा गरम आहे का चेक करायला.
हा, मस्त पापलेट आणि सुरमई फ्राय करत ठेवली. आणि ते आपल्या मुलुंडवरनं ऑर्डर आहे. आपल्याला ऑर्डर आहे कोळंबी बिर्याणीची, तीच बघा पॅक करताना दिसते. कशी वाटते बघा कोळंबी बिर्याणी. नक्की ऑर्डर करा, टेम्पटिंग एकदम. कोळंबी बिर्याणी बघितली ना तुम्ही, आता चिकन बिर्याणीची पण ऑर्डर आहे, ती बघा कशी आहे. एकदम भारी भारी जेवण तुम्हाला मिळते बघा. आणि इथे टेम्पटिंग चिकन सुक्का आणि बिर्याणी सोबत रायता पण असते. हे बघा घरगुती जेवण कुठे मिळणार?
फक्त आणि फक्त कोलीज किचन मध्ये. आणि स्पेशल ऑर्डर अश्विनीसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर अश्विनीचं प्री ऑर्डर आहे, तिला एक आठवडे आधी बुक करायला लागते, ती खूप बिझी आहे.
हा, आता खारवरनं ऑर्डर आहे म्हणून तिला बोलवली बघा आम्ही स्पेशल. चला दिवसभराच्या ऑर्डर संपवून आलोय आपण आता Karanja jetty ला, इकडे मासली घेण्यासाठी. आणि बघा मासलीच्या बोटी बघा, काय आहे तोवर आहे काय? तोवर आणि पोपट मासा दिसतात बघा. या खानान पोपट मासा काय? हा हा, पोपट मासे आणि कुप्पा. आणि आपला मित्र तोवर दाखवतोय बघा. हा, यो कुप्पा काय? हा, हे बघा कुप्पा दिसतोय तुम्हाला. कुप्पा काय काय मावरा आहे?
काय बालाय.
हा, कुप्पा बला.
नल.
हा, कुठलं तुम्ही?
कापटा आम्ही वरेडी.
वरेडी, वरेडकर दिसतात बघा. यो टांडल आहे काय? नको. यो कोण आहे? हा, रांद्या मामा दिसतोय बघा तुम्हाला. काय नाव काय? हा, काय साईज दाखवतोय हे बघा, कसला मोठा तोवर दाखवतोय तो, मस्त. आणि संध्याकाळचा बघा कसा मार्केट भरलाय. आणि सुरमई बघा कटिंग साठी आल्यात इथे पण, मस्त एकदम सुरमई कापून ठेवली. सगळ्या बोटींचा माल आहे ना? हा, सर्व बोटीतला माल आहे बघा. आणखी एक सुरमई कटिंगला आली बघा. किती किलोची आहे ही सुरमई? 3.5. 3.5 किलोची सुरमई दिसते बघा तुम्हाला. आणि इथे आपला हर्षद मित्र, हर्षद घेतलीस ना सुरमई ताजी?
हा, घेतली. 10 किलोचे, 10 किलो.
10 किलोची.
हा.
10 किलोची दाखव. 10 किलोची सुरमई घ्यायला सांगितलेली आपल्या मित्राला. बापरे, कडक. 10 किलोची आहे ही?
हा, 10 किलो.
10 किलो ओरिजिनल सुरमई.
माझ्या एवढी आहे मोठी बघा.
तोवर दिसते बघा तुम्हाला. 10 किलोची सुरमई घेऊन चाललोय बघा, शुक्रवार, शनिवार, रविवारसाठी. बोटीतली आहे ना एकदम?
हा, एकदम फ्रेश आहे.
एकदम फ्रेश सुरमई कटिंग साठी आलोय बघा.
तोवर आहे ना हर्षद?
हा, तोवर एकदम फ्रेश आहे.
हा
ऍक्च्युली एक ज्या बोटीची घेतली ना ती बोट काम निघून परत आलेली आहे, त्यामुळे 2-3 दिवसाची सुरमई एकदम फ्रेश आहे.
हा हा, अरे वा.
तुम्हाला खायला पण एकदम मस्त लागल, चविष्ट लागल, तुम्ही खाऊन बोलाल.
हा हा, तर आपल्याकडे नेहमी फ्रेश मासलीच मिळत असते. तर या टायमाला पण बघा एकदम बापरे, रक्त बघा किती निघालंय.
फ्रेश बघ किती आहे.
आणि कटर पण आपला एकदम भारी आहे. बरी नाही? <laughs> हे बघा एकदम ताजी सुरमई घेण्यासाठी आलोय तुमच्यासाठी खास. किती 9.5 किलोचे आहे ना?
9 किलो 600 ग्राम.
9 किलो 600 ग्रामचा सुरमई मासा बघा. 2 किलो त्यानूच जातोय डोक्यान. हे बघा कसे पीस पाडते सुरमईचे. ते घेऊ भराला.
ठीक आहे,
नाही, पहिले कटिंग करते, तुला एक एक पीस देते काय.
2 मिनिटांना आलो.
हा ये बोटी बोलू चालू आहे नाही?
बोटी चालू आहेत सर्व.
मार्केटू चालू आहे नाही?
हो, मार्केट सगळे सकाळी 4 वाजता चालू होते.
कदा भरतंय? सकाळी 4 वाजता.
हा, ते 9 वाजेपर्यंत असते.
हा, सकाळी 4 वाजता तुम्ही येऊ शकता आणि ताजे ताजे मासे घेऊ शकता.
11 एक किती 11.
हे बघा एकदम भारी सुरमई भेटली आपल्याला.
पूर्ण भरलेला असतो या टोकांशी तर तिथपर्यंत.
पूर्ण भरलेलं असतं ना? हा, या बघा अशा बोटी येतात, इथंच माल खाली करतात आणि ताजा मासा आपल्याला देत असतात. किती ताई लोक आहेत बघा मच्छी विकायला, त्यांच्याकडनं पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा एकदम कडक पीस बघा. हे बघा एकदम भारी मोठा पीस मिळतोय तुम्हाला. ऑर्डर करताय तर शुक्रवार, शनिवार, रविवार साठी. हे बघा मस्त आहे, मस्त आहे ना?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
सुरमई बघ कसली जिवंत आहे एकदम, काट्यांशी रक्त येते त्याचे.
हा, जिवंत आहे ना? हा, हे बघा रक्त येणारी सुरमई, एकदम ताजा मासा देत आलोय तुम्हाला.
भारीच आहे.
आणि आता पण एकदम भारीवाली सुरमई घ्यायला आलोय बघा. तर विचार करू नका, चांगला माल, बोटीतला माल देत आलोय आपण.
फ्रेश माल एकदम आहे,
हा, फ्रेश माल, नक्की ऑर्डर करा. हे बघा चला सुरमई कापून झाली आणि आता बघा डोका कापायला सुरुवात केली.
आनंद दादा. नाही नाही.
कालवण भारी लागते ना?
एकदम एक नंबर.
एक नंबर कालवण खायचं तर माशाच्या डोक्याचा आहे बघा. काय बोलतोय?
सुरमई पण भारीच आहे ना, कालवण भारीच लागल.
भारी लागेल नाही?
मग एक नंबर आहे सुरमई, फ्रेश एकदम.
हा, हे बघा फ्रेश फ्रेश मावरा खायची इच्छा असेल तर सुरमईच्या डोक्याचा आंबाट पण तुम्ही बुक करू शकताय बघा.